KNH News 24.
नगर मनमाड रोडवर राहुरीत मराठा समाजाचा रास्ता रोको, वाहतूक ठप्प. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी आझाद मैदान, मुंबई येथे मनोज जरांगे पाटील आमरण उपोषण करत असून त्यांना पाठिंबा म्हणून राहुरी कृषी उत्पन्न बाजार समितीसमोर आज सकाळी 11 वाजता सकल मराठा समाजाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. आंदोलनाबाबत कालच प्रशासनास निवेदन देण्यात आले होते. मोठ्या संख्येने मराठा बांधव सहभागी झालेल्या या आंदोलनात समाजाला आरक्षण मिळावे आणि सरकारने तातडीने दखल घ्यावी अशी मागणी करण्यात आली. तहसीलदारांनी निवेदन स्वीकारेपर्यंत आंदोलन सोडणार नाही असा इशारा देण्यात आला. या रास्ता रोकोमुळे नगर मनमाड महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने प्रवाशांचे हाल झाले. या आंदोलनात रवी मोरे, राजूभाऊ शेटे, कांता तनपुरे, सचिन मसे, ॲड. राहुल शेटे, मुन्ना तनपुरे, सचिन बोरुडे, विकुशेठ भुजाडी, साहेबराव मसे, धनंजय मसे, अशोक तनपुरे, प्रकाश देठे, मधुकर घाडगे, बाळासाहेब खोळे, रवी आढाव, सौरभ उंडे, ताराचंद तनपुरे, सुनील निमसे, राऊकाका तनपुरे, बाळासाहेब उंडे, दत्तात्रय येवले, शहाजी ठाकूर, भाऊ उंडे, सत्तारभाई शेख, अक्षय तनपुरे, सुधीर गावडे, संतोष चोळके, अमोल तनपुरे, विक्रम गाढे, आबासाहेब शेटे, अनिल येवले, प्रतीक तनपुरे, अक्षय वराळे, मदन तनपुरे, नितीन वराळे, शिवाजीराजे तनपुरे, सतीश वाळुंज आदी उपस्थित होते. अनुचित प्रकार टाळण्यासाठी राहुरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. KNH news 24 साठी प्रवीण गायकवाड.